दोनच गोष्टी क्विकली मांडायच्यात. पहिली गोष्ट अशी की महागाईच्या संदर्भात सरकारने सगळं आरबीआयवर सोडून दिलेलं आहे. इन्फ्लेशन म्हणजे आरबीआयची मॉनिटरी पॉलिसी एवढंच आता फक्त सरकारने त्याच्यावर उपाययोजना सोडली. हे असं करून चालणार नाही, याच्या भरोश्यावर आपल्याला महागाई कमी करता येणार नाही, सरकारला त्यात इंटरव्हेन्शन करावंच लागेल. दुसरी गोष्ट मला क्विकली एक सांगायची आहे की आज या बजेटमध्ये आपण स्किल्स डेव्हलपमेंटबद्दल बोलतोय. नऊ टक्के दहा टक्के ग्रोथच्या ज्या गोष्टी करतो त्याच त्या ग्रोथ करता स्किल्ड मॅनपॉवर लागते. आपण दोन हजार दहा साली स्किल डेव्हलपमेंटची पॉलिसी तयार केली. दोन हजार बावीस सालापर्यंत बावन्न कोटी लोकांना आपण कौशल्य प्रशिक्षित करायचं ठरवलं. आता तीन वर्ष झाले, या बजेटमध्ये आपण सांगतोय की आम्ही त्याचं करिक्युलम तयार करू, या बजेटमध्ये आपण सांगतोय की त्याचं सर्टिफिकेशन तयार करू, आणि आता या वर्षापासून तर पुढच्या पाच वर्षात पाच कोटी लोकांना आपण कौशल्य प्रशिक्षित करणार आहे, आणि यावर्षी नव्वद लाख लोकांना करायचं असं आपण म्हटलंय, आणि त्यातल्या दहा लाख लोकांकरता आपण याच्यामध्ये इन्सेंटिव्ह दिलेला आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही कॅपिटल जरी आणलं तरी त्या कॅपिटल सोबत ह्युमन कॅपिटल जोपर्यंत असणार नाही तोपर्यंत ग्रॉस कॅपिटल फॉर्मेशन आपण ज्याला म्हणतो ते आपण करू शकणार नाही, तोपर्यंत तशा प्रकारचे जॉब्स आपण क्रिएट करू शकणार नाही, किंवा जॉब्स असतील पण तशा प्रकारचे माणसं नसतील ते मिसमॅच असणार आहे. मला असं वाटतं की कौशल्य प्रशिक्षणाच्या संदर्भात अतिशय वाईट अशा प्रकारची स्थिती या सरकारने केलेली आहे, आणि यातनं आपलं जे जो ज्याला आपण डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणला, मोठ्या प्रमाणात युवकांची किंवा काम करणाऱ्यांची संख्या असणं, तो एक प्रकारे डेमोग्राफिक डिझास्टरमध्ये कन्व्हर्ट होईल का अशा प्रकारची अवस्था तयार होणार आहे.
अच्युत गोडबोले.
मला असं वाटतं आपली विकास नीतीच खरं म्हणजे बदलायला पाहिजे. आपण आता जी सगळी मॅक्रो इकॉनॉमिक चर्चा करतोय ती जीडीपी कसा वाढला पाहिजे. एक सहज स्टॅटिस्टिक्स सांगतो, जेव्हा जीडीपी आठ टक्क्यांनी वाढला तेव्हा आपली रोजगार हा एक टक्क्याने वाढला. आणि मला असं वाटतं ही ट्रिकल डाऊनची जी थेरी, ही ट्रिकल डाऊनची थेरी जगभर गेल्या तीस वर्षात कुठेही झाली नाही. अमेरिकेत सुद्धा सगळ्यात खालचे जे पन्नास टक्के लोक आहेत त्यांचं रिअल इन्कम हे हे कमीच झालेलं आहे गेल्या तीस वर्षात. मला असं वाटतं हे ट्रिकल डाऊन फक्त सर्वांना रोजगार जेव्हा मिळेल तेव्हाच होईल. जीडीपी वाढवून त्यातला मग काही पैसा तांदूळ स्वस्त दे, गहू स्वस्त दे, असं ज्याला दान म्हणतो किंवा कुठेतरी एनजीओने काहीतरी सपोर्ट करा, अशा तऱ्हेने जी विकास नीती चाललेली आहे त्याच्याऐवजी रोजगार कसा निर्माण, आणि त्यासाठी टेक्नॉलॉजी वेगळी, डिसेंट्रलाइज करायला पाहिजे, फार कॉम्प्लिकेटेड प्रकार येतो.
एकूण पॉलिसीज बदलायला पाहिजे.
एकंदर विकास नीतीच आपली बदलायला पाहिजे असं मला वाटतं.